जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो, सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मुंबई उच्च न्यायालय पदासाठी महत्त्वपूर्ण प्रश्न. आज आपली सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 9 आहेत. या प्रश्नपत्रिकेमध्ये आज आपण एकूण 40 प्रश्न बघणार आहोत. हे 40 प्रश्न तुमच्या परीक्षेसाठी महत्त्वाचे असणार आहे, त्यामुळे हे प्रश्न तुम्ही शेवटपर्यंत बघण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, जर सरकारी स्पर्धा या यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता, जेणेकरून पुढील येणारे व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतात. चला तर वेळ वाया न घालवता सुरुवात करूया आज आपल्या प्रश्नांना. प्रश्न क्रमांक पहिला समोर तुमच्या आलेला आहेत, तर ह्या प्रश्नाचे उत्तर तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. बघूया आपण या सिरीजमध्ये तुमचे किती प्रश्न बरोबर येतात. चला तर सुरुवात करूया प्रश्नांना. तर प्रश्न क्रमांक पहिला, भारतीय संविधानाची मूळ प्रत खालीलपैकी कोणत्या शहरात सुरक्षितपणे ठेवली आहेत? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल आपलं पर्याय सी, नवी दिल्ली. तर भारतीय संविधानाची मूळ प्रत ही नवी दिल्ली येथे सुरक्षितपणे ठेवली आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 2, राज्यघटनेच्या मूळ हिंदी आवृत्तीचे सुलेखन खालीलपैकी कोणी केले होते? सर्व प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत, त्यामुळे तुम्ही सर्व प्रश्न बघण्याचा प्रयत्न करा. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल आपलं पर्याय सी, वसंत कृष्ण वैद्य. तर राज्यघटनेच्या मूळ हिंदी आवृत्तीचे सुलेखन करणारे वसंत कृष्ण वैद्य हे आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, राज्यघटनेतील दुरुस्त्या प्रकाशित करण्याचे काम प्रामुख्याने कोणाचे असते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी, भारत सरकार. तर राज्यघटनेतील ज्या पण दुरुस्त्या प्रकाशित करण्याचे काम असतात ते हे भारत सरकारकडे असते. प्रश्न क्रमांक 4, सुभाषचंद्र बोस यांनी 1939मध्ये काँग्रेस सोडल्यानंतर कोणत्या पक्षाची स्थापना केली होती? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे पर्याय बी, फॉरवर्ड ब्लॉक. तर सुभाषचंद्र बोस यांनी 1939मध्ये काँग्रेस पक्ष सोडल्यानंतर फॉरवर्ड ब्लॉक या पक्षाची स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक 5, इन्सुलिन कोणत्या रोगाच्या उपचारात वापरले जाते? विज्ञानवरती प्रश्न आहेत, ते योग्य उत्तर द्या.
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय सी नाही. तर पर्याय बी मधुमेह. तर इन्सुलिन हा मधुमेह या रोगाच्या उपचारावर वापरले जातात. प्रश्न क्रमांक 6, बिहू हा कोणत्या राज्यातील प्रसिद्ध सण आहे? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, प्रत्येक परीक्षेमध्ये विचारले जातात. तर बिहू हा आसाम राज्याचा प्रसिद्ध सण आहे. कोणता? आसाम राज्याचा. प्रश्न क्रमांक 7, आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व मुबलक प्रमाणात आढळते? आवळ्यामध्ये. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी व्हिटॅमिन सी. तर आवळ्यामध्ये कोणते जीवनसत्व आढळते? तर व्हिटॅमिन सी हे जीवनसत्व आढळते. प्रश्न क्रमांक 8, भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर विल्यम बेंटिक. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार. तर भारताचे पहिले गव्हर्नर जनरल कोण होते? विल्यम बेंटिक. प्रश्न क्रमांक 9, कागदाचा शोध कोणत्या देशात लागला? तर कागदाचा शोध हा चीन या देशामध्ये लागलेला आहे. प्रश्न 10, गौतम बुद्धाचे बालपणीचे नाव काय होते? पर्याय ए या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल सिद्धार्थ. तर गौतम बुद्धाचे बालपणीचे नाव हे सिद्धार्थ होते. प्रश्न क्रमांक 11, भारतातील सशस्त्र दलाचे सर्वोच्च कमांडर कोण असतात? तर प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी राष्ट्रपती हे अध्यक्ष असतात. हे अध्यक्ष असतात भारतीय सशस्त्र दलाचे. पुढील प्रश्न, प्रश्न 12, कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे रातांधळेपणा होतो? विज्ञानवरती आधारित प्रश्न. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर पर्याय ए व्हिटॅमिन ए यामुळे रातांधळेपणा होतो. प्रश्न क्रमांक 13, पोंगल हा सण कोणत्या राज्याचा सण आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पर्याय बी तामिळनाडू. तर तामिळनाडू या राज्याचा पोंगल हा सण आहे. प्रश्न 14, गिदा आणि भांगडा हे कोणत्या राज्यातील लोकनृत्य आहेत?
पंजाब. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. गिधा आणि भांगडा हे दोन्ही जे काही लोकनृत्य आहेत हे पंजाब राज्याचे आहेत. पुढील प्रश्न, प्रश्न 15, दूरदर्शनचा शोध कोणी लावला? दूरदर्शन आपण त्यालाच TV म्हणतो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी, जॉन लोगी बेर्ड यांनी दूरदर्शनचा शोध लावलेला आहे. प्रश्न क्रमांक 16, भारताची पहिली महिला शासक कोण होती? रजिया सुलतान. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर. तर भारताची पहिली महिला शासक ही रजिया सुलतान होती. प्रश्न 17, मासे कशाच्या मदतीने श्वास घेतात? मासे त्वचेच्या घेतात का? नाही. फुफ्फुस घेतात का? नाही. तर कल्ले. पर्याय सी या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. तर मासे कल्ल्याद्वारे श्वास घेत असतात. नेक्स्ट प्रश्न, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 18, जालियनवाला बाग हत्याकांड केव्हा आणि कोठे झाले? बघा, महत्त्वाचा प्रश्न आहे, इतिहासवरती प्रश्न आहेत. हेच प्रश्न आपल्याला विचारले जातात आपल्या परीक्षेसाठी. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय सी, 1919मध्ये अमृतसर येथे जालियनवाला बाग हत्याकांड झालेला आहे. प्रश्न क्रमांक 19, मानवाने प्रथम कोणता धातू वापरला? प्राचीन इतिहास. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर तांबे. पर्याय सी या प्रश्नाचे उत्तर होईल तांबे. मानवाने सर्वात प्रथम वापरलेला धातू कोणता? तर तांबे. प्रश्न 20, अंतर्विळाला बाह्य आकाश कसे दिसते? तर अंतर्विळाला बाहेरील आकाश किंवा अवकाश हे काळे दिसते. पर्याय सी या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न 21, दुर्बीणचा शोध कोणी लावला? तर दुर्बीणचा शोध हा गॅलिलिओ यांनी लावलेला आहे. पुन्हा अक्षर आलेले आहेत. तर गॅलिलिओ यांनी दुर्बीणचा शोध लावलेला आहे. पर्याय बी या प्रश्नाचं उत्तर होणार. प्रश्न 22, दिल्ली येथे असलेल्या महात्मा गांधीच्या समाधीचे नाव काय आहे? तर राजघाट. पर्याय सी या प्रश्नाचं उत्तर असणार आहेत. दिल्ली येथे महात्मा गांधीच्या समाधीचे नाव हे राजघाट आहेत. योग्य उत्तर. पुढील प्रश्न, प्रश्न क्रमांक 23, भारतात पहिली ट्रेन कुठून कोठे धावली?
तर या प्रश्नाचं उत्तर पर्याय बी, मुंबई ते ठाणे या ठिकाणी भारतातील पहिली ट्रेन किंवा रेल्वे धावलेली आहेत. प्रश्न क्रमांक 24, भारतात प्रथमच मेट्रो रेल्वे सेवा कोणत्या शहरात सुरू झाली? योग्य उत्तर पर्याय सी, कोलकाता. तर भारतामध्ये प्रथमच कोलकाता येथे मेट्रो सेवा सुरू झालेली आहे. लक्षात असू द्या, प्रश्न महत्त्वाचा आहे. प्रश्न क्रमांक 25, भारतात रेल्वे कोणत्या वर्षी सुरू झाली? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय बी, 1853मध्ये. भारतामध्ये सर्वप्रथम रेल्वे ही 1853मध्ये सुरू झाली आहे. प्रश्न क्रमांक 26, पहिले भारतीय अंतराळवीर कोण होते? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी, राकेश शर्मा. तर पहिले भारतीय अंतराळवीर हे राकेश शर्मा होते. प्रश्न क्रमांक 27, राष्ट्रपतीचा अध्यादेश किती काळ लागू राहतो? 6 महिने. पर्याय बी या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राष्ट्रपतीचा अध्यादेश हा एकूण 6 महिने लागू राहतो. प्रश्न 28, मानवी शरीरातील रक्तपेढी म्हणून कोणते अवयव ओळखले जाते? मानवी शरीरातील रक्तपेढी. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर पर्याय सी, प्लीहा ही रक्तपेढी म्हणून ओळखले जाते आपल्या शरीरामधील. विज्ञानवरती प्रश्न होता. प्रश्न क्रमांक 29, गाईच्या दुधाचा रंग पिवळसर असण्याचे मुख्य कारण काय आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर कॅरोटीन या घटकामुळे गाईच्या दुधाचा रंग हा पिवळसर असतो. प्रश्न क्रमांक 30, भारताच्या राष्ट्रध्वजाची रचना कोणी केली? योग्य उत्तर पर्याय बी, पिंगली व्यंकय्या यांनी भारतीय राष्ट्रध्वजाची रचना केलेली आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क असू द्या.